सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जर आवडली तुम्हाला हे समाजकार्य आमचं तर तुम्ही मला लाईक करा. सर्व बौद्ध उपासक उपासिकांनो, बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा. प्रत्येक घरामध्ये खीर व्हायला पाहिजे, तथागताच्या चरणी प्रार्थना करायला पाहिजे की सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो. आणि असाच एक आगळा वेगळा आम्ही सुद्धा कार्यक्रम घेतलेला आहे. तर खरंच या कार्यक्रमातून खूप आम्हाला आनंद पण मिळाला आणि आम्हीसुद्धा कुठेतरी एकत्र येऊन नेहमीच एक चांगला फुले शाहू आंबेडकर, बुद्ध फुले शाहू आंबेडकर यांचे विचार तळागाळात घेऊन जाण्याचा भीमराज प्रतिष्ठान व माता रमाई महिला मंडळाच्या वतीनं सातत्याने आम्ही करतोय आणि करत राहणार. तर नेहमीच आपण आपल्यातून काहीतरी दिलं पाहिजे की आपण हे एक जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्यावर आमच्यावर एक सोपवलेली जबाबदारी. आणि ते म्हणाले होते एक काळी की बाबांनो, माझा गाडा जर तुम्हाला पुढे नेता आला तर न्या, नाहीतर जागेवर ठेवा, परंतु मागे वळू नका, त्याची खिळताण करू नका. आणि म्हणून एक कुणी आपण नांगराला एकदा हात घातला तर आपण काढतो का? आणि असेच काही समाजामध्ये अनेक असे अनुभव येतात, परंतु आपला आनंद आपण साजरा करायचा असतो. आणि म्हणून आपण इतरांकडे बघून जर जगलं तर आपल्याला जगावं असं वाटणार नाही. म्हणून स्वतःच शोधलं पाहिजे सुख, स्वतःलाच बघितलं पाहिजे आणि आपलं सुख कशात आहे. म्हणून आपण नेहमीच धार्मिक कार्यामध्ये आणि चांगल्या लोकांच्या संगतीत बसून आपला विचार आपण नेहमीच चांगले ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, मग ते काहीही असो. परंतु आज आम्ही असाच वेगळा आगळा कार्यक्रम आम्ही केला आणि खरोखर आम्हाला अतिशय त्यातून आनंद मिळाला, आम्हाला चांगलंही वाटलं, कुठेतरी मनाला समाधान होतं. आपण जेव्हा इतरांसाठी काहीतरी करतो त्यावेळेस आपल्याला त्यातून समाधान वाटतं. म्हणून मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला? जर खरंच तुम्हाला आवडत असेल, आवडला असेल तर तुम्ही मला लाईक करायला विसरू नका, शेअर करा.
नंतर आपण
लय कडक आहे असतं.
मोठं वाटतं प्लेट तर छोटे हो.
हात धुवायला ना.
मोठं मोठं काय ते बाबा? ते छोटं आहे, मोठं काय ते पाहिजे.
हॅलो.
पातेल देऊ का मोठं पातेल घ्यायचं का तुमचं? आज पातेल आहे काय? हात आला पाहिजे त्यांना.
का पडताय रे? हा, इकडे या साईडला. हे बेटा, पुढं पुढं पुढं. हा, सावलीतून या, सावलीतून. इकडे वा तुझ्या. अरे पुढं हो.
ते पाठीत द्या मला थोडी आणि बाकीचे टाकू नका आता. मी टाकते.
हो, ते चलते त्या रस्त्याने टाकायचे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. उद्या दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीसला बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना मंगलमय खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे, जे भिक्खू लोकांची दीक्षा झालेली आहे, त्यांनी शिबिर केलेलं आहे आणि भोजनदानाचा कार्यक्रम ठेवून आम्ही एक आगळा वेगळा छान पद्धतीने छोटासा कार्यक्रम आम्ही भीमराज प्रतिष्ठान व माता रमाई महिला मंडळाच्या वतीने साजरा केला आम्ही. तर प्रत्येक आपल्या वस्तीमध्ये, शहरामध्ये, गावामध्ये कार्यक्रम जरूर करावा. दानाचं पुण्य हे सर्वात श्रेष्ठ आहे. मग तर अन्नदान असेल, वस्त्रदान असेल आणि सगळ्या गोष्टीचं जे नेहमी दानाचं पुण्य ना सगळ्यात मोठं आहे. त्यासाठी ते पुण्यकर्म करायसाठी, कारण की ते शेवटल्या काळीच आपल्याला त्याचा उपयोग होतो. ज्या ह्या या जीवनामध्ये जे आपण पुण्यकर्म करतो ते पुण्यकर्म म्हणजे दान, दान करणे, दानाचं पुण्य करणे. तर आपण भिक्खू संघाला असं चिवरदान देणे कुठं वगैरे वगैरे अनेक असं कोणी पैशाचं दान करतं, कोणी कशाचंही दान करू शकतो. तर त्याच्यामध्ये आपला खूप मोठा आशीर्वाद आपल्याला मिळतो. म्हणून पुण्य कसं घडल आणि कशा पद्धती.